नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खरीप पीक विमा 2023 बद्दल एक महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत व शेतकऱ्यासाठी चांगले असणारे हे अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा 2023 या पीक विम्याचा जो काही 25% अग्रिम आहे हा बऱ्याच शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा झालेला आहे. परंतु जो काही राहिलेला उर्वरित 75% अग्रिम आहे किंवा जो काही राहिलेला उर्वरित पीक विमा आहे हा पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येण्याची अपेक्षा या एप्रिल महिन्यापर्यंत शेतकऱ्याला होती की एप्रिल महिन्यापर्यंत उर्वरित पीक विमा हा शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा होऊ शकतो अशी शेतकऱ्याची एक भावना होती. शेतकऱ्याला वाटत होते की एप्रिल महिन्यापर्यंत इलेक्शनच्या आधी शेतकऱ्याच्या खात्यावरती हा पीक विमा जमा केला जाऊ शकतो. त्यामुळे शेतकरी या पीक विम्याची वाट पाहून होते. परंतु पूर्ण एक एप्रिल महिना उलटून देखील गेल्यानंतर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा झाला नाही. परंतु शेतकऱ्यासाठी एक अशी खुशखबर आहे की मिळालेल्या माहितीनुसार मी सांगतोय की सध्या काही शेतकऱ्यांना जो काही पीक विमा आहे अशा 2023 साठीचा जो खरीपचा पीक विमा आहे हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट करायला सुरुवात झालेली आहे अशी माहिती सध्या मिळालेली आहे. त्यामुळे ही अपडेट, ही माहिती शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे व अत्यंत चांगली अशी खुशखबर आहे. कारण शेतकरी हा उर्वरित पीक विम्याची वाट पाहूनच होते. शेतकऱ्याला वाटत होतं की एप्रिल महिन्यापर्यंतच हा पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होईल, परंतु हा पीक विमा एप्रिलमध्ये न जमा होता आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे किंवा या 1-2 दिवसामध्ये होऊ शकते. यामध्ये बीडच्या देखील शेतकऱ्यांना हा पीक विमा त्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर क्रेडिट केला जाऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन शेतीविषयक माहिती, नवनवीन शेतकरी योजनांची माहिती, त्यासोबतच बाजारभावांची माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.